शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. उत्तर भारतात मैदानी भागापर्यंत डब्ल्यू डीचा प्रभाव आलेला आहे. जवळपास मध्य प्रदेश, उत्तर प्रदेशच्या काही भागामध्ये, पूर्व राजस्थान, दिल्लीपर्यंत पावसाळी परिस्थिती निर्माण झाली. गेले दोन दिवस दिल्लीमध्ये बऱ्यापैकी पाऊस झालेला आहे. बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचं क्षेत्र विकसित झालं आहे. शिवाय त्याला इंडोनेशियाकडून येणारा बाष्पाचा मोठा पुरवठा असून त्यामुळे एक मजबूत सिस्टम या ठिकाणी बनेल असा अंदाज आहे. या हवामान प्रणालीचा महाराष्ट्रावर किती परिणाम होणार या संदर्भातील माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. भारतीय हवामान खात्याच्या वेबसाईटला आपण तपासलं तर आपल्याला दिसतंय की थंडीचं प्रमाण कमी झालंय. केवळ उत्तर भारतामध्ये काही राज्यांमध्ये थंडी आहे. दक्षिणी राज्यांबरोबरच महाराष्ट्रापर्यंत थंडीचं प्रमाण कमी झालंय. मध्य प्रदेशपर्यंत सामान्य थंडी असून उत्तरेकडील अगदी दिल्ली, पंजाब, हरियाणा आणि अतिउत्तरेकडील राज्यांमध्ये केवळ थंडी बाकी आहे. महाराष्ट्रात उष्णतामान वाढू लागलं आहे. आपण जेव्हा गेल्या आठवड्याचा अंदाज बघतो महाराष्ट्रातील, तेव्हा गेल्या आठवड्यामध्ये कुठल्याही प्रकारचा पावसाचा प्रभाव कुठल्याही जिल्ह्यांमध्ये तयार झालेला नाही. पूर्ण आठवडा हा बिगर पावसाळी ठरलेला आहे. सीजनल मॅपमध्ये जवळपास अठरा फेब्रुवारीपर्यंत केवळ ठाणे आणि पालघरमध्ये झालेली पावसाची नोंद आहे. बाकी विंटर सीझन म्हणजेच थंडीच्या हिवाळी पावसाळा हा आपल्याला या दोनच जिल्ह्यांमध्ये बघायला मिळाला. बाकी जिल्ह्यांमध्ये हलकं वातावरण तयार झालं, परंतु बाकी कुठल्याही जिल्ह्यांमध्ये विशेष पावसाची नोंद झालेली नाही. आज एकोणीस तारखेला राजस्थानचा उत्तरेकडील भाग, थोडा पूर्व भाग आणि दिल्ली, पंजाब, उत्तर प्रदेशच्या काही भागामध्ये डब्ल्यू डीचा प्रभाव राहण्याची शक्यता आहे. बाकी अंदमान आणि श्रीलंकेच्या दरम्यान कमी दाबाचं क्षेत्र विकसित होत आहे, यामध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. जवळपास तामिळनाडू, केरळमध्ये यामुळे पाऊस होईल आणि तेवीस तारखेला थोडं उत्तर महाराष्ट्र, विदर्भ वातावरण बदलण्याचा अंदाज या मॉडेलने दिला आहे. विदर्भामध्ये चोवीस तारखेला अंदाज कायम आहे.
त्यानंतर मात्र हे संपूर्ण वातावरण कमजोर होण्याची शक्यता आहे. तरी धावत्या स्वरूपात बघितलं तरी आपल्या लक्षात येईल की कशा पद्धतीने वीस बावीस अंश सेल्सिअसपर्यंत तापमान गेलं आहे आणि हे तापमान बावीस तारखेनंतर अधिक घटण्याची शक्यता आहे. मात्र आपल्याला पंचवीस च्या दरम्यान थोडं मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्रात थंडी जाणवू शकते. मात्र एकूणच भारतातील थंडीचं प्रमाण आता कमी होत आहे. आपण मुद्दाम दुपारचं तापमानही बघत असतो. दुपारचं तापमान चौतीस अंश सेल्सिअसच्याही पुढे सरकू लागलं आहे. त्यामुळे आपण धावता अंदाज जरी बघितला तरी महाराष्ट्रामध्ये अतिशय तातडीने उष्णतामान वाढतंय. त्यामुळे आपण बघूया की दुपारच्या तापमानामध्ये प्रत्येक दिवशी वाढ होताना आपल्याला बघायला मिळते आणि संपूर्ण भारतामध्ये ही वाढ अपेक्षित आहे. ई सी एम डब्ल्यू F मॉडेलनुसार आपण बघतो की केवळ चंद्रपूर, गडचिरोली, लातूर, सोलापूर पूर्व या भागामध्ये वातावरण बदलणार आहे. गोंदिया आणि भंडाऱ्याच्याही दक्षिणी पट्ट्यात किंवा यवतमाळच्या काही भागामध्ये हा प्रभाव असू शकतो तुरळक स्वरूपामध्ये. हा अंदाज जी एफ एस मॉडेलने देखील मान्य केला आहे. आज अमरावती, अकोल्याच्या उत्तरेला थोडं वातावरण बनण्याची शक्यता आहे. तेवीस तारखेला आपण बघतो नागपूर, भंडारा, गोंदिया, अमरावती, अकोला, नांदेड, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ या काही भागामध्ये म्हणजे वाशिम, हिंगोलीपर्यंत थोडं वातावरण बनण्याची शक्यता दिसते. चोवीस तारखेला मात्र आपण बघतो की नागपूरचा दक्षिणी भाग, भंडाऱ्याचा दक्षिणी भाग, गोंदियाचा बऱ्याच भागामध्ये, त्यानंतर यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली या काही जिल्ह्यांमध्ये याचा प्रभाव तयार होण्याची शक्यता आहे. पंचवीस तारखेला थोडं चंद्रपूर आणि लातूर, सोलापूरच्या काही भागात वातावरण असण्याची शक्यता आहे. सी एफ एसचा या आठवड्यात बंगालच्या उपसागरात तयार होणाऱ्या सिस्टम संदर्भातला अंदाज कायम आहे. मात्र एप्रिलमध्ये अवकाळीचा प्रभाव राहण्याची शक्यता आहे. तो मेमध्ये जोरदार असण्याची शक्यता आहे. मेमध्ये मात्र आपल्याला सर्व उन्हाळी पिकं काढून घेणं आवश्यक राहील. पण या मॉडेलचा धावता अंदाज घेतला तर केवळ बंगालच्या उपसागरात तयार होत असलेली सिस्टम केरळ, तामिळनाडूमध्ये अधिक प्रभाव टाकण्याची शक्यता आहे. तसा या सिस्टमचा महाराष्ट्रावर फार परिणाम होत नाही आहे, परंतु पूर्व विदर्भातील काही जिल्ह्यांमध्ये याचा हलका प्रभाव जाणवतोय. उत्तर भारतात एकापाठी एक डब्ल्यू डी येत राहणार आहे. मात्र तसा महाराष्ट्रावर याचा फार परिणाम होत नाही आहे.
थोडं लातूर, सोलापूर, चंद्रपूर, गोंदिया, गडचिरोली या काही जिल्ह्यांमध्ये, यवतमाळच्या भागामध्ये तुरळक पावसाचा अंदाज आहे. जे एफ एसने देखील केवळ पूर्व विदर्भात परिणाम दाखवला आहे. कमी दाबाचं क्षेत्र कशा पद्धतीने पुढे सरकतंय बंगालच्या उपसागरामध्ये याचा जर आपण धावता अंदाज घेतला तर आपल्या लक्षात येईल की अंदमान निकोबार बेटांपासून जवळपास श्रीलंकेपर्यंत याचा सुरुवातीला प्रभाव पडणं अपेक्षित आहे. त्यानंतर हे कमी दाबाचं क्षेत्र केरळ, तामिळनाडूमध्ये बऱ्यापैकी पाऊस देण्याची शक्यता आहे. मात्र हे फार प्रभावी अशा प्रकारची सिस्टम नाही आहे. तरी देखील महाराष्ट्रामध्ये तेवीस, चोवीस, पंचवीस थोडं वातावरण खराब होण्याची शक्यता आहे. या पलीकडे या सिस्टमचा फार परिणाम होणार नाही. आज देखील महाराष्ट्रामध्ये हलकी ढगाळ परिस्थिती राहणार आहे. पण उद्या बघतो, उद्या देखील महाराष्ट्रामध्ये केवळ ढगाळ परिस्थिती काही तुरळक भागामध्ये आहे. या ढगाळ परिस्थितीमध्ये वाढ होणारी एकवीस तारखेपासून अनेक ठिकाणी ढग मोठ्या प्रमाणात जमा होतील, परंतु पावसास अनुकूल अशा प्रकारचे हे ढग नाही आहेत. बावीस तारखेलाही महाराष्ट्रात खूप ढगाळ परिस्थिती राहणार आहे. बंगालच्या उपसागरात तयार होत असलेली सिस्टमकडून येत असलेल्या वाऱ्यांमुळे आर्द्रता महाराष्ट्रामध्ये वाढेल. तेवीस तारखेला थोडं चंद्रपूर, नांदेड, लातूर, सोलापूर भागामध्ये पावसास अनुकूल ढग निर्माण होऊ शकतात असा अंदाज आहे. याचा थोडा परिणाम अधिक प्रमाणामध्ये आपल्याला चोवीस तारखेला दिसतोय. गोंदिया, भंडारा, गडचिरोली, चंद्रपूर यामध्ये आपण मुख्य भाग जो आहे तो हिंगणघाटचा बघतो. या ठिकाणी पावसाळी परिस्थिती निर्माण होण्याचा अंदाज दिला जातोय. थोडं लातूर आणि सोलापूरच्या पूर्व भागामध्ये याचा परिणाम चोवीस तारखेला अजूनही दाखवला जातोय. पंचवीस तारखेपासून तसंही सिस्टमचा प्रभाव कमी होणार आहे, परंतु महाराष्ट्रामध्ये ढगाळ परिस्थिती तरी असणार आहे. त्यामुळे फार शेतकऱ्यांनी घाबरून जाण्यासारखी परिस्थिती नाही आहे. ही ढगाळ परिस्थिती अधिक जास्त असल्यामुळे काही ठिकाणी तुरळक पावसाच्या घटना देखील घडू शकतात असा अंदाज नाकारता येत नाही. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.